नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विट्यात संविधान दिन जलेबी वाटून साजरा करण्यात आला. दिनांक 26/11/2024 रोजी सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरामध्ये भारतीय संविधान दिनानिमित्त परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना विविध पक्षांच्या वतीने अभिवादन करून जलेबी वाटप करण्यात आली आणि सर्वांच्या वतीने भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे संदीप तात्या ठोंबरे यांनी मनोगत व्यक्त केले. IndiaNews 28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आज 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. आज भारतीय संविधानाच्या दिनाच्या निमित्तानं महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथं विविध पक्ष संघटनांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. त्याच पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं आम्ही महामानवाला आज अभिवादन केलं. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याची मूल्य ज्या भारतीय संविधानामध्ये आहेत, माणसाला माणसासारखं आणि माणूस म्हणून जगवण्याची प्रक्रिया त्या भारतीय संविधानाने या देशाला दिली, तो आजचा दिवस. आज भारतीय संविधान हे सादर करण्यात आलं होतं, ते स्वीकारण्यात आलेलं होतं, तो आजचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी किती जरी चांगलं संविधान लिहिलेलं असलं तरी सुद्धा ते संविधान राबवणारे जर नालायक निघाले तर त्या संविधान हे कुचकामी ठरेल. आज 70 वर्ष स्वातंत्र्याला 70 वर्ष उलटून गेली. आपण बघत असाल की 70 वर्षाच्या काँग्रेस शासित काळामध्ये भारतीय संविधानाला कधीच संविधानाची अंमलबजावणी ही काँग्रेसच्या राजवटीमध्ये करण्यात आलेली नव्हती. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची सत्ता या भारत देशावर आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्यावेळेला हे सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळेला संसदेच्या पायरीला नतमस्तक होऊन, भारतीय संविधानाला नतमस्तक होऊन संसदेची पायरी चढणारे या देशाचे पहिले पंतप्रधान कोण असतील तर ते नरेंद्रजी मोदी आहेत. आज देशामध्ये काही लोकांनी संविधान बदलाच्या बतावण्या केल्या पवार आणि ठाकरेंनी, परंतु हे भारतीय संविधान या देशामध्ये कोणालाही बदलता येणार नाही अशा पद्धतीची ग्वाही लोकसभेमध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दिली. आज तोच संविधानाचा आदर ठेवून काम करताना महाराष्ट्र सरकारमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. आपण बघत असाल की एवढ्या मोठ्या लोकशाहीचा जल्लोष गेल्या काही दिवसामध्ये साजरा झाला. त्याच्यामध्ये त्या महाराष्ट्रातील जनतेनं कुठल्याही प्रलोभनाला, कुठल्याही चुकीच्या भूलथापांना बळी न पडता महायुतीच्या सरकारला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. आज हे खरे संविधानाचे रक्षक म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब आज या देशामध्ये आणि या राज्यामध्ये काम करतायत. आज मी 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष या नात्यानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. जरी मला जन्मदाता वडील माझे वेगळे असले तरी सुद्धा या मान सन्मानाने या जगामध्ये सर्वांचा आमचा बाप म्हणून जर खऱ्या अर्थानं कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज संविधान दिनाच्या निमित्तानं त्यांना मी शतशः प्रणाम आणि वंदन करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.